प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघात सुरेश खाडे यांना बहुतांशी ग्रामीण भागातील सर्वच गावातून चांगले मताधिक्य मिळाले. यावेळी शिपुर येथून 678 मतांचे मताधिक्य सुरेशभाऊ खाडे यांना मिळालं. सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर शिपुर येथील कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. विकास कामाच्या मुद्द्यावर सुरेशभाऊ खाडे यांना शिपुरातून मोठे मताधिक्य मिळाले असल्याचे यावेळी राजू माने यांनी सांगितले.
असं मी विनंती करतो.
यावेळी कार्यकर्त्यांनी सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. भविष्यकाळात गावातील सर्वच विकास कामे संपवून गाव मागणीमुक्तच्या दिशेने वाटचाल करेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
नमस्कार, मी राजू माने, शिपूर. आज विधानसभा निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत व 281 मिरज विधानसभा मतदारसंघातून आमचे नेते आदरणीय सुरेशभाऊ खाडे हे जवळजवळ 50,000च्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्याबद्दल आदरणीय भाऊंचं आम्ही अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमच्या शिपूरकर जनतेनं आणि शिपूरमधल्या सर्वसामान्य जनतेनं भाऊंना बहुमोल असं बहुमत देऊन जवळजवळ 678 मताचा लीड देऊन भाऊंना मताधिक्य दिलेलं आहे. त्याबद्दल शिपूरमधल्या सर्वसामान्य जनतेचा मी आभार मानतो. त्याचबरोबर प्रस्थापित जे शिपूरचे प्रस्थापित नेते आहेत त्यांना हा संदेश गेलेला आहे की सर्वसामान्य जनता एकत्र झाल्यानंतर काय करू शकते हे या निकालातून आणि शिपूरमधल्या मताधिक्यामधून दिसून आलेलं आहे. असंच प्रेम, असेच आशीर्वाद शिपूरमधल्या सर्वसामान्य जनतेनं आदरणीय भाऊंशी, भारतीय जनता पार्टीच्या आणि आमच्या पार्टीचे ठेवावं असं मी विनंती करतो.
म्हणून म्हणत होतो, आमच्या नादाला लागू नका रे बाबानो. नाद केला की, नाद केला की. म्हणून म्हणते, आमच्या नादाला लागू नका रे बाबानो. नाद केला की.
भारतीय जनता पार्टीचा आमदार सुरेशभाऊ खाडेंचा.
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?